भारतीय जनता पार्टी या ठिकाणी लढेल.
शिंदे गटाकडून स्वबळाचा नारा दिला जातो, दंड थोपटले जातात, काय वाटतं?
हे दंड ठोपायचा तो मालक कसं आहे, दंड ठोपणं हे इथपर्यंत ठीक आहे हिंगोलीपर्यंत, पण महाराष्ट्रात युती आहे. उद्या शिंदे साहेबांना आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगी युती झाली तर दंड कुठं राहतील? मागं मुछा काढत होतो म्हणले, आता दंड बाकी बाकी राहतील, बरोबर आहे ना? मग दंड आणि दंड ठोपण्यानं इलेक्शन होत नाहीत. राजनीती ज्या पद्धतीने चालू आहे महाराष्ट्राची युतीची, आम्ही युती धर्म मोठा भाऊ म्हणून पाळायचा प्रयत्न करत आहोत. आणि त्या ठिकाणी जर युती नाही झाली तर त्याचे दंड ठोपडत, आमचे दंड ठोपडण्याकरता आम्ही तयारच आहेत ना. आम्ही काय घरी बसून त्याच्या तोंडाकडे पाहून इलेक्शन थोडंच लढणार आहेत. ज्या पद्धतीने आम्हाला पक्षाचा आदेश आहे.
केली कसं बघता याच्यात कोणाचे असतील अवैध धंदे वाटतं, काय वाटतं?
अवैध धंदे ज्याचे असतील, जो अवैध धंदे करतो त्याच्या ते पण करण्याकरता आम्ही सांगितलं आहे. पर्टिक्युलर नावाच्या बऱ्याच लोकांचे धंदे आहेत ना, काही वाळू आहे, रेती आहे, मटका आहे, जुगार आहे, क्लब आहे, अनेक धंदे आहेत ना. ते धंदे या ठिकाणी जास्त झालेत आणि या ठिकाणी कोण्या प्रकारे व्यापाराला त्रास व्हायला आहे, दादागिरी प्रकार वाढला आहे. मग हिंगोली जिल्ह्यामध्ये पूर्ण या ठिकाणी अवैध धंदे बंद करावे, जे चालवत असेल त्याच्याकरता आम्ही त्या
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात Pravah network. Pravah network या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या निवडणुकीची जी रणधुमाळी सुरू आहे, नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि याच निवडणुकीच्या अनुषंगाने, याच रणधुमाळीच्या अनुषंगाने राजकीय वातावरण देखील तापलेलं आहे. माझ्यासोबत भाजपाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार गजाननरावजी घुगे आहेत. साहेब, कशा पद्धतीनं निवडणुकीचं वातावरण तापलं गेलेलं आहे, कशा पद्धतीनं कामकाज सुरू आहे आणि कशा पद्धतीनं रणनीती आखली जाणार आहे, काय सांगा?
जय श्रीराम. हिंगोली जिल्ह्याच्या नगरपालिका 3 निवडणुका आहेत, हिंगोली, वसमत आणि कळमनुरी. या ठिकाणी आपण काल बघितलं असेल की आमचे प्रभारी म्हणून माननीय नामदार मंत्री अशोकरावजी उईके साहेब आले होते. त्यांनी काल या ठिकाणी आमच्या मुलाखती घेतल्या, त्यांनी त्या ठिकाणी मिटिंग घेतली आणि त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण यादी फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि ते फॉर्म त्यांनी सोबत घेऊन गेलेले आहेत. आणि ते उद्या 11 तारखेला आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्यासोबत जे आमचे कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीमध्ये विषय ठेवतील आणि त्या कोर कमिटीच्या नंतर या ठिकाणी आम्हाला निर्देश देतील. त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी वाटचाल पुढची करणार आहोत.
महायुतीमध्ये कशा पद्धतीनं रणनीती तुमची आखली जाणार आहे? एकंदरीत शिवसेना शिंदे गट असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल आणि भाजप असेल, कशा पद्धतीनं लढत असणार आहे, काय वाटतं तुम्हाला? काय
आमची भारतीय जनता पार्टीचे काले आमच्या माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं आणि मी आजही सांगतो, आम्हाला सांगितलेली युती करा, युतीची वाटचाल या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी प्रक्रिया करा, वाटाघाटी करा, बसा आणि निर्णय घ्या. जर या ठिकाणी युतीमध्ये आज बघा सांगा, भोरी उद्या 11 तारखेच्या नंतर देवाभाऊ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, माननीय उपमुख्यमंत्री शिंदेजी असतील, या ठिकाणी अजयदादा असतील, हे बसतील आणि या ठिकाणी सांगतील की उदाहरण असं होऊ शकतं की त्यांना उद्या सांगितलं हिंगोली 3 आमदार आहेत, 3 पक्षाची युतीचे, तिन्ही आमदार एके जागा वाटून घ्या, त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आम्हाला त्यानं पक्षानं प्रदेशून युती केली त्यामुळे मान्य करावं लागेल. अन्यथा त्यांची युती जर वरच्या लेवलवर नाही झाली, आम्हाला सांगतील की आपण या ठिकाणी वेगवेगळे लढा, युती होऊ शकत नाही. त्यामुळे तिथून आम्ही या ठिकाणी निर्णय घेऊ. आणि आम्ही या ठिकाणी पूर्ण बघत असाल, काल हिंगोलीच्या आम्ही एक मुलाखती घेतल्यात, आता वसमतून मुलाखती घेऊन आलो, आता या ठिकाणी कळमदी ठिकाणी मुलाखती घेऊन घेतो आहेत आणि आमची पूर्ण तयारी भारतीय जनता पार्टीची आम्ही या ठिकाणी करतोय. युती झाली तर युतीत लढू, नाही युती झाली तर स्वतंत्र भारतीय जनता पार्टी या ठिकाणी लढेल.
शिंदे गटाकडून स्वबळाचा नारा दिला जातो, दंड थोपटले जातात, काय म्हणतात?
नाही, दंड ठोपायचा तो मालक कसं आहे, दंड ठोपणं हे इथपर्यंत ठीक आहे हिंगोलीपर्यंत, पण महाराष्ट्रात युती आहे. उद्या शिंदे साहेबांना आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगी युती झाली तर दंड कुठं राहतील? मागं मुछा काढत होतो म्हणले, आता दंड बाकी बाकी राहतील, बरोबर आहे ना? मग दंड आणि दंड ठोपण्यानं इलेक्शन होत नाहीत. राजनीती ज्या पद्धतीने चालू आहे महाराष्ट्राची युतीची, आम्ही युती धर्म मोठा भाऊ म्हणून पाळायचा प्रयत्न करत आहोत. आणि त्या ठिकाणी जर युती नाही झाली तर त्याचे दंड ठोपडत आमचे दंड ठोपडण्याकरता आम्ही तयारच आहेत ना. आम्ही काय घरी बसून त्याच्या तोंडाकडे पाहून इलेक्शन थोडंच लढणार आहेत. ज्या पद्धतीने आम्हाला पक्षाचा आदेश येईल त्या पद्धतीनंच आम्ही त्या ठिकाणी इलेक्शन लढणार. आम्ही मोठे भाऊ म्हणून भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे. युती झाली तर युती, नाही झाली तर स्वतंत्र लढू आणि तुम्हाला दाखवून देऊ की तिन्ही आमच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या ठिकाणी फडकल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
हिंगोली शहरामध्ये साड्या वाटपाचा कार्यक्रम झाला आणि त्यांच्यात विरोधी पक्षातून साड्या जाळण्याचा देखील त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं, कसं बघता तुम्ही?
हा व्यक्तिगत स्वतंत्र अधिकार आहे. मी काय द्यावं काय नाही द्यावं, त्यानं साडे वाटले असतील, कोणी लाडू वाटले असतील, कोणी पैसे वाटले असतील, हा विषय त्याच्या त्याचा आहे. पण मला सांगा, माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ, अहो यांना एकही असं घर कुटुंब नाही की ज्यांना 1 लाख रुपये वर्षाचे आम्ही देतो. मग ते लाडक्या बहिणीच्या माध्यमातून असू द्या, PM फंडाच्या माध्यमातून असू द्या, घरकुलाच्या माध्यमातून असू द्या. बघा, आज हिंगोलीसारख्या शहरामध्ये 4000 घरकुल माननीय आमदार तानाजीराव मुटकुळेच्या सहकार्यानं आपण हिंगोलीमध्ये काम आलेले, विकास कामं झालेले आहेत, रोड असतील, पाणी पिण्या असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, जळेश्वर असेल, जळेश्वर मंदिराचं का अनेक कामं या ठिकाणी तानाजीराव प्रत्येक गल्लीमध्ये तुमच्या सभामंडप दिला आहे. पण सभामंडप महत्त्वाचं की साडी महत्त्वाची? सभामंडप, रोड महत्त्वाचे, पाण्याचे पिण्याची योजना महत्त्वाची का एक साडी लाडू महत्त्वाचा? हे लोक विचार करतील ना. हा विचार लोक मतदार करणार आहेत. आणि 1 लाख रुपये वर्षाला 5 लाख रुपये हे देवाभाऊ ठिकाणी त्याच्या घरी द्यायलेत, खात्यात टाकायलेत, हे 5 लाख बघतील का यांच्या साड्या किंवा लाडू बघतील, हा मतदार ठरवेल ना.
विकासाच्या माध्यमातून म्हणजे आपण जे म्हणता की मतदारसंघात असेल, हिंगोली शहरात असेल, जे काही विकास केला, विकासाच्या माध्यमातून ही निवडणूक तुम्ही जिंकाल, भाजपचा झेंडा तुम्ही फडकवसाल असं वाटतं?
विकास केलाच ना. बघा, आजपर्यंत कळमनुरीसारख्या शहरामध्ये आज 1500 2000 घरकुल आलेत, वसमत या ठिकाणी 3000 घरकुल आलेत, हिंगोलीसारख्या ठिकाणी 3000 घरकुल आलेत. आज या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे प्रत्येक घरी 1500 रुपये चाललेत. अहो, हे मतदानाला 2000 किंवा 3000 देतील, आम्ही प्रत्येक महिन्याला एका कुटुंबाला 5000, कमीत कमी 3 महिला तर आम्ही 5000 रुपये प्रत्येक महिन्याला देतोच ना. हे सगळ्यात जाण होतील ना. गॅस दिला या ठिकाणी, घरकुल दिला, सौर ऊर्जा घरात आली, नळ घरापर्यंत आला, तुटीपर्यंत पाणी आलं, शुद्ध पाणी या ठिकाणी सरकार देत आहे. गहू रोज खातं, तांदूळ आम्ही सरकार देत आहे. मोदी साहेबांना रोज एक रोज लागणाऱ्या वस्तू हे सरकार या ठिकाणी तुम्हाला पुरवत आहे. हे लोक जनता विसरणार नाही ना, याच्यावर मतदान करतील ना.
पुढचा अजेंडा काय असणार?
आमचा विकासाचा आणि या सरकारच्या योजनेचा जो सर्वसामान्य माणसाला पोहोचल्या त्या योजनेच्या माध्यमातून लोक लाभ घेत आहेत. लाभार्थी त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये ज्यांना लाभ दिला त्याला मतदान करणारच आहेत.
शेवटचा प्रश्न, हिंगोली शहरामध्ये जे जिल्हाधिकारी कार्यालयाला जे काही निवेदन दिलं आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, शहरातले अवैध धंदे बंद करा. एक आपली सत्ता आहे, प्रधानमंत्री आपले आहेत, मुख्यमंत्री आपले आहेत, आमदार आपले आहेत, अवैध धंदे बंद करण्याची मागणी आपण केली, कसं बघता याच्यात कोणाचे असतील अवैध धंदे वाटतं, काय वाटतं?
अवैध धंदे ज्याचे असतील, जो अवैध धंदे करतो त्याच्या ते बंद करण्याकरता आम्ही सांगितलं आहे. पर्टिक्युलर नावाच्या बऱ्याच लोकांचे धंदे आहेत ना, काही वाळू आहे, रेती आहे, मटका आहे, जुगार आहे, क्लब आहे, अनेक धंदे आहेत ना. ते धंदे या ठिकाणी जास्त झालेत आणि या ठिकाणी कोण्या प्रकारे व्यापाराला त्रास व्हायला आहे, दादागिरी प्रकार वाढला आहे. मग हिंगोली जिल्ह्यामध्ये पूर्ण या ठिकाणी अवैध धंदे बंद करावे, जे चालवत असेल त्याच्याकरता आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेले आहे.
नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, भाजपचा झेंडा त्या ठिकाणी फडकेल वाटतं?
101% भाजपचा झेंडा फडकेल. का फडकणार नाही मला सांगा. आमची पूर्ण तयारी आहे. अखेर बघा, मतदार आहेत, मतदाराचा कौल हा मान्य करावा लागतो. आम्ही आमच्या पद्धतीनं शेवटच्या माणसापर्यंत जाणार, योजना सांगणार, प्रचार करणार, लोकांपर्यंत आम्ही उमेदवार देणार आणि भारतीय जनता पार्टीचा कमळाचं फूल घरपर्यंत जाऊन आम्ही सांगणार. मतदार ठरवतील ना, मतदार ठरवतील आणि मतदाराचा कौल हे सर्वांना मान्य करावा लागतो.
मतदारांचा कौल जो सर्वांना मान्य करावा लागतो आणि जे काही विरोधक असेल, ज्यांचे कुणाचे अवैध धंदे असेल त्यांना त्यांची आम्ही जागा दाखवू आणि भाजपचा झेंडा आम्ही नक्की फडकू, अशी सुद्धा प्रतिक्रिया भाजपचे जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे यांनी व्यक्त केलेली. माझ्या सहकारी आकाश, मी उमेश चकर, Pravah news network, Hingoli.